SANGLI खणभाग परिसरातील एका बंद फ्लॅटचे कुलूप तोडून चोरट्यांनी घरफोडी केली. घरात ठेवलेले पितळी भांड्यांसह संसार उपयोगी साहित्य चोरट्यांनी लंपास केले. सदर घरफोडीची घटना ही रविवार दिनांक नऊ जून ते गुरुवार दिनांक तेरा जून रोजी सकाळी साडे दहा वाजण्याच्या सुमारास घडली. या प्रकरणी प्राजक्त प्रकाश चोपडे वय वर्ष एकतीस यांनी SANGLI शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की प्राजक्त चोपडे हे आपल्या कुटुंबियांसह शहरातील खणभाग परिसरात असणाऱ्या राधेय अपार्टमेंटमध्ये राहतात. रविवार दिनांक नऊ जून रोजी सायंकाळी साडेसहा वाजण्याच्या सुमारास चोपडे हे कुटुंबियांसह बाहेरगावी गेले होते. यावेळी अज्ञात चोरट्यांनी कोणी नसल्याचं पाहून तिसऱ्या मजल्यावर असणाऱ्या चोपडे यांच्या फ्लॅटचं कुलूप तोडून आत प्रवेश केला. घरात ठेवलेली पितळी पिंप, पाणी तापवण्याचा पितळी बंब, तांब्याचा मोठा हंडा, लहान मोठे पितळी हांडे, दोन पितळी कळशी आणि तीन लहान पितळी पातेली असा एकूण अठरा हजारांचा मुद्देमाल चोरून पलायन केले. गुरुवार दिनांक तेरा जून रोजी सकाळी साडेदहा वाजण्याच्या सुमारास चोपडे हे घरी परतले असता त्यांना सदर घरफोडीची घटना उघडकीस आली. त्यानंतर त्यांनी SANGLI शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी अज्ञात चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.